मार्च दोन हजार वीसला जगभरात कोविड महामारीचं जाळं पसरलं होतं. यापासून वाचायचं असेल तर लॉकडाऊन हा एकच पर्याय समोर दिसत होता. पण लोकसंख्येच्या दृष्टीने जगातला सर्वात मोठा देश लॉकडाऊन करणं सोपं नव्हतं. कार्यालये, दुकाने, वाहतूक तर बंद करावी लागणारच होती, पण जगातील सर्वात मोठ्या I T आणि कॉर्पोरेट क्षेत्राचं हब असलेल्या भारताला संकट टळेपर्यंत बंद कसं ठेवायचं हा मोठा प्रश्न होता. अशामध्ये एकशे तीस कोटी लोकसंख्येचा भारत या संकटातून स्वतःला कसं सावरेल याबद्दल चिंता व्यक्त केली जात होती. तरीही पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नागरिकांच्या सुरक्षेला प्राधान्य देत आवश्यक लॉकडाऊन करण्याचा निर्णय घेतला. संपूर्ण भारत बंद तर झाला, पण I T आणि कॉर्पोरेट क्षेत्रातील सर्व आवश्यक कामकाज पूर्णपणे थांबवणे शक्य नव्हते. त्यामुळे कॉर्पोरेट कंपन्यांनी आपल्या कार्यपद्धतीत काही बदल करून वर्क फ्रॉम होमचा मार्ग निवडला. त्यामुळे कामकाज पूर्णपणे बंद ठेवण्याची वेळ कंपन्यांवर आली नाही. पुढे कोविड महामारीचे संकट आणि लॉकडाऊन अनेक टप्प्यात साधारण वर्षभर चालले. तोपर्यंत वर्क फ्रॉम होम पद्धतीत काम करण्यामध्ये कर्मचारी चांगलेच स्थिरावले होते. या लॉकडाऊनमुळे अनेक कंपन्यांना वर्क फ्रॉम होमचे फायदे लक्षात आले. यामध्ये वेळ वाचत होता, कार्यालये स्थापन करण्यासाठी लागणारा खर्च वाचत होता. त्यामुळे अनेक कर्मचारी तुलनेने कमी पगारावर काम करण्यासही तयार होते. त्यामुळे अनेक कंपन्यांनी वर्क फ्रॉम होमच सुरू ठेवण्यावर भर दिला. त्याचबरोबर काही कंपन्यांनी हायब्रिड म्हणजेच काही दिवस घरून आणि काही दिवस कार्यालयातून काम करण्याची पद्धत अवलंबली. सुरुवातीला या पद्धतीतले फायदे कंपन्यांना दिसत होते, पण आता या पद्धतीचा फायदा घेत एक नवीन ट्रेंड सुरू झालाय, ज्याला कॉफी बॅजिंग असं म्हटलं जाते. हा ट्रेंड कर्मचाऱ्यांना जरी प्रिय असला तरी याने कॉर्पोरेट कंपन्यांची चांगलीच डोकेदुखी वाढवली. काय आहे कॉफी बॅजिंग आणि त्याचे परिणाम काय होत आहेत हे जाणून घेण्याचा आज आपण प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. हायब्रिड कार्यपद्धतीचा फायदा घेऊन कर्मचारी फक्त कॉफी पिण्यासाठी आणि सहकर्मचाऱ्यांशी गप्पा मारण्यासाठी कार्यालयात येतात व त्यानंतर घरून काम करण्यासाठी म्हणून निघून जातात. यामुळे कार्यालयात असल्याचे निमित्तही होते आणि सोबतच हायब्रिड कार्यपद्धतीत काम करणाऱ्यांसाठी आवश्यक बॅजिंग म्हणजेच नोंदणीही होते. त्यामुळे याला कॉफी बॅजिंग असं म्हटलं जातं. थोडक्यात काय तर कार्यालयात हजर असल्याची नोंदही होते, सहकर्मचाऱ्यांशी गप्पाही होतात आणि वर्क फ्रॉम होमच्या निमित्ताने घरी निघून जाता येतं. ऑल लॅब या संस्थेच्या आकडेवारीनुसार हा ट्रेंड मिलेनियल म्हणजेच साधारण एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे शहाण्णव दरम्यान जन्मलेल्या तरुणांमध्ये जास्त प्रचलित आहे असं दिसून आले. आता असा प्रश्न पडतो की कोविड पूर्वी तर सगळ्यांना कार्यालयात यावेच लागत होतं ना, मग लोक असं का करत आहेत?
खरं तर याची सुरुवात कंपन्यांनी कर्मचाऱ्यांना पुन्हा कार्यालयात येऊन काम करण्यास बोलवायला सुरू केल्यावर झाली. कर्मचाऱ्यांना लवचिक कामाचे तास आणि स्वतःच्या घरातून आरामात काम करण्याचे स्वातंत्र्य यामुळे वेळ आणि पैशाची बचत होते याची जाणीव झाली. त्यामुळे अनेक लोकांना आता ऑफिसमध्ये येणेच अनावश्यक वाटू लागले. हायब्रिड वर्क रिपोर्ट दोन हजार तेवीसच्या आकडेवारीनुसार पंचवीस टक्के लोक त्यांच्या वार्षिक पगाराच्या पंधरा टक्के पगार लवचिक कामाच्या तासांसाठी त्याग करण्यास तयार असतात. त्याचबरोबर कॉफी बॅजिंग पुरुषांमध्ये स्त्रियांपेक्षा जास्त प्रचलित आहे. आता तुम्ही म्हणाल की जर वेळ आणि पैसा दोन्ही वाचत असेल तर यात गैर काय? तज्ज्ञांच्या मते कॉफी बॅजिंगमुळे कर्मचाऱ्यांचा वेळ वाया जातो. कंपन्यांच्या कर्मचाऱ्यांकडून असलेल्या अपेक्षा आणि त्यांचे कामाला प्राधान्य यात समतोल राहत नाही. कर्मचाऱ्यांकडून आवश्यक तेवढा वेळ कामाला दिला जात नाही. त्यातच आपल्या सोयीनुसार कुठूनही काम करण्याची व्यवस्था असल्याने कामाचा वेळ परिवार, मित्रमंडळी आणि अशा अनेक गोष्टींकडे अनावधानाने परावर्तित होतो व परिणामी कर्मचाऱ्यांच्या कार्यक्षमतेवर त्याचा विपरीत परिणाम होतो. त्याचबरोबर कर्मचाऱ्यांच्या मधील संवादही कमी होतो. संवादाच्या अभावामुळे निर्माण होणारे विषम वातावरण कर्मचाऱ्यांच्या शांततेसाठी आणि मानसिक आरोग्यासाठी देखील हानिकारक ठरते. त्यामुळे कॉर्पोरेटमध्ये वाढत चाललेला हा ट्रेंड कंपन्यांसाठी डोकेदुखी ठरत आहे. कॉफी बॅजिंग ही समस्या तशी फार क्लिष्ट नाही. एक छोटीशी समस्या कंपनीच्या वातावरणावर आणि परिणामी अर्थकारणावर परिणाम करत आहे. यावर व्यवस्थापक आणि कर्मचारी यांच्यात संवाद, त्याचबरोबर दोन्ही बाजूने संयमाने प्रयत्न करून मार्ग काढला जाऊ शकतो. तुमचाही कॉफी बॅजिंग संबंधी काही अनुभव आहे का? असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.